साहेब माने पाटील, माजी ऊस शास्त्रज्ञ, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, पुणे. आज भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यावरती ऊस पीक परिसंवादासाठी आलेलो आहे. या परिसरामधील आणि महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे की आपलं ऊसाचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारणं हे स्वीकारणं हे काळाची गरज आहे. आज घडीला महाराष्ट्रामध्ये महारा सरासरी ऊसाचं उत्पादन चौतीस ते पस्तीस टनाच्या आसपास आहे आणि भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचं ऊसाचं उत्पादन सरासरी सत्तावीस ते तीस टनाच्या आसपास आहे. ही सरासरी आपल्याला पन्नास टनाच्या वरती गेली पाहिजे आणि परिसंवादासाठी आलेले शेतकरी असतील आणि महाराष्ट्रामधले प्रगतशील शेतकरी असतील त्यांचं एकरी उत्पादन शंभर टनाच्या वरती गेलं पाहिजे. यासाठी आधुनिक आधुनिक तंत्रज्ञान समजून घेणं ही काळाची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास बारा ते चौदा लाख हेक्टर क्षेत्रावर म्हणजे ढोबळमानानं पस्तीस ते छत्तीस लाख एकर क्षेत्रावरती ऊसाची लागवड होते आणि लागवड केल्यानंतर आता सांगितल्याप्रमाणे ॲव्हरेज जर बघितलं, सरासरी जर बघितली तर ही महाराष्ट्राची चौतीस ते पस्तीस टनाची आहे. हे उत्पादन वाढवण्यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नावाची जी संस्था आहे या संस्थेमध्ये दरवर्षी ऊसभूषण पुरस्कार देण्यात येतो आणि या ऊसभूषण पुरस्काराची मानकरी जर आपण तपासले तर असं लक्षात येईल की लागणीमध्ये एकरी एकशे पंधरा टनापासून एकशे पन्नास टनापर्यंत उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना ऊसभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. खोडव्यामध्ये एका एकरमध्ये शंभर टनापासून एकशे बावीस टनापर्यंत उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना ऊसभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. असं पंधरा वीस वर्षाचा रेकॉर्ड जर तपासलं कोल्हापूरपासून नागपूरपर्यंत आणि नांदूड नांदेडपासून नंदुरबारपर्यंत, मग पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, सर्व भागामध्ये आपण जर बघितलं तर एकरी शंभर टनाच्या वरती उत्पादन करणारे हजारो शेतकरी आहेत. यासाठी तांत्रिक मुद्द्यामध्ये मी पहिला संदेश मी शेतकरी बांधवांना देईन, आपल्याला जास्तीत जास्त जर ऊसाचं उत्पादन जर काढायचं असेल तर आपल्याला लागवडीचे तीन हंगाम आहेत. यामधला पहिला हंगाम आहे अडसाली, दुसरा पूर्व हंगाम आहे आणि तिसरा सुरू हंगाम आहे. अडसालीमध्ये लागण करणार असाल तर सगळ्यात बेस्ट लागणीची तारीख पंधरा जून ते पंधरा जुलै. पूर हंगामामध्ये लागवड करणार असाल तर सगळ्यात बेस्ट लागणीची तारीख पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर आणि सुरू लागणीमध्ये ऊसाची लागण करणार असाल तर पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी. शेतकरी बंधूंनो, पंधरा जून पासून फेब्रुवारी अखेरपर्यंत लागण करत असताना थंडीचा दिवस जर सोडले, डिसेंबरचा महिना सोडला तर मार्च, एप्रिल, मे मध्ये लागणी करू नयेत आणि लागण करत असताना एक महिना लागणीला उशीर जर झाला तर तुमचं सात ते दहा टन उत्पादन घटू शकतं. म्हणून लागणीच्या वेळेला प्राधान्य द्या, हा पहिला संदेश मी आपल्याला देऊ इच्छितो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर ऊसाच्या जातीचा अभ्यास केला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उत्तम ऊसाची जात कुठली असेल तर ती म्हणजे को शहाऐंशी शून्य बत्तीस. ही जात अडसालीला चालते, पुरांगामाला चालते, सुरांगामाला चालते, खोडव्याला चालते.
ह्या जातीला तुरा येत नसल्यामुळं दर महिन्याला दोन ते तीन कांड्या निघत राहतात. या जातीला फुटवा भरपूर असल्यामुळे एकरी चाळीस हजार ऊसांची संख्या मिळते. साखर कारखान्याला साखर भरपूर मिळते, शेतकऱ्याला वजन चांगलं मिळतं आणि आपल्याला जूनपासून फेब्रुवारी अखेरपर्यंत कधी लावू शकतो, कारखाना चालू झाल्यापासून कारखाना बंद होईपर्यंत कधीही तोडू शकतो. म्हणून महाराष्ट्रामधल्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की आपण पहिलं प्राधान्य शहाऐंशी शून्य बत्तीस या जातीला प्राधान्य द्या. का साखर कारखाना पण टिकला पाहिजे आणि शेतकरी पण टिकला पाहिजे, या दृष्टिकोनातून ही जात चांगली आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्या ज्या भागामध्ये क्षारयुक्त जमिनी झालेली आहे, चिवट झालेली आहे, जमिनीचा सामू वाढलेला आहे, अशा जमिनीमध्ये आपण दोनशे पासष्ट या जातीची निवड करायला हरकत नाही. फक्त दोनशे पासष्ट या जातीची तोड देत असताना किंवा तोड करत असताना शेतकरी आणि कारखान्याने हे ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. या जातीला थंडी मिळाल्यानंतर रिकव्हरी मिळते आणि वजन चांगलं मिळतं, त्यामुळे तुम्ही लागण कधी करा, परंतु थंडी मिळाल्यानंतर या ऊसाला तोड मिळाली पाहिजे आणि चौदा ते पंधरा महिन्यानंतर या ऊसाची तोड झाली पाहिजे. म्हणजे दोन नंबरला दोनशे पासष्ट. तीन नंबरला ज्या शेतकऱ्यांना लवकर ऊस तोडायचा आहे, उशिरा लागण करून लवकर ऊस तोडायचा असेल तर एम एस दहा हजार एक या जातीची निवड करा. हा ऊस सरासरी बारा महिन्यात तुटतो. उशीर झाला तर तेरा महिन्याने, लवकर तुटला तर अकरा महिन्यात तुटतो आणि बारा महिन्यामध्ये या जातीनं एकरी पन्नास टनापासून पंच्याहत्तर टनापर्यंत, ऐंशी टनापर्यंत उत्पादन दिलेलं आहे. फक्त लोळतो म्हणून शेतकरी काही लावत नाहीत. लोळत जरी असला ना अकरा ते बारा महिन्यात किंवा तेरा महिन्यात तुटत असेल तर तुम्हाला एकरी साठ टन सत्तर टनापर्यंत जाता येतं. म्हणून उशिरा लागण करून लवकर तोडणाऱ्या शेतकऱ्यांनी दहा हजार एक लावा. अजून एक नवीन जात जन्माला आलेली आहे, ती म्हणजे मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्रानं दोन हजार बावीस साली प्रसारित केलेली पीडीएन पंधरा झिरो बारा नावाची एक जात आलेली आहे. फुले दोनशे पासष्ट आणि को चौऱ्याण्णव डबल झिरो आठ या दोन जातीचा संकर करून काढलेली ही जात आहे. सरळ वाढणारी जात आहे. दोनशे पासष्ट सारखी जाडी आहे. दोनशे पासष्ट पेक्षा रिकव्हरी जास्त आहे. दोनशे पासष्ट पेक्षा वजनाला चांगली आहे. त्याचबरोबर कांडीवरती थोडंसं मेन आहे, म्हणून नवीन जात म्हणून स्वीकारायला हरकत नाही. पाच दहा गुंठ्यावरती लावून बघायला हरकत नाही. पीडीएन पंधरा झिरो बारा ही एक जात लावावी. आपल्या मराठवाड्या भागामध्ये त्यातल्या त्यात भाऊराव चव्हाण कारखान्यावरती वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची व्ही एस I आठ हजार पाच ही सुद्धा खूप सुंदर चालते चालते. ही मध्यम उशिरा पकवणारी जात आहे. तेरा महिने, चौदा महिने आणि उशीर झाला तर पंधरा महिन्यात पकवणारी जात आहे. ऊसाची जाडी आणि पेरातला एक अंतर एकसारखा आहे, फुटवा चांगला आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनी भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामधील शेतकऱ्यांनी आपण व्ही एस I आठ हजार पाच या जातीला सुद्धा प्राधान्य द्यावं ही माझी विनंती राहील. थोडासा ऊस वाढायला जास्त असल्यामुळे लोळण्याचं प्रमाण जास्त असतं. चार महिन्यापर्यंत जो ऊस फुटवा निघतो त्यामध्ये चार महिन्यानंतर थोडंसं फुटवा मरण्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळं एकरी अपेक्षित संख्या थोडीशी कमी मिळते, पण जाडी आणि पेरातलं अंतर चांगलं असल्यामुळं उत्पादन चांगलं देणारी जात आहे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची व्ही एस I आठ हजार पाच. असे एक पाच एक जातींचा उल्लेख मी या ठिकाणी केला तर जात चांगली निवडावी.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे ऊसाचं बियाणं कसं असलं पाहिजे. शेतकरी बंधूंनो, ऊसाचं बियाणं आठ ते दहा महिने वयाचं असलं पाहिजे, जाड असलं पाहिजे, लांब कांड्याचं असलं पाहिजे, त्यात साखर कमी असली पाहिजे. जेवढा कवळा ऊस तुम्ही बेण्यासाठी घ्याल त्या ऊसाची उगवण एक नंबर होते. म्हणून ग्लुकोज आणि फ्रुक्टोज साखर असणारा आठ ते दहा महिने वयाचा जाड लांब कांड्याचा कवळा ऊस बेण्यासाठी घ्या. आणि जो ऊस कारखान्याला चाललेला आहे, अकरा महिन्याच्या पुढचा ऊस आहे किंवा सात महिन्याच्या आतमधला एकदम कवळा ऊस आहे, असा बेण्याला घेऊ नका. लोळलेला ऊस बेण्यासाठी घेऊ नका, तुरा आलेला ऊस बेण्यासाठी घेऊ नका, मुळ्या फुटलेला ऊस बेण्यासाठी घेऊ नका, लोकरी मावा किंवा पांढरी माशी पडलेला ऊस बेण्यासाठी घेऊ नका, उभ्या ऊसाचं पाचट काढलेलं असेल तर बेण्यासाठी घेऊ नका, खोडव्यामधला निडव्यामधला ऊस बेण्यासाठी घेऊ नका. तर बेणं चांगलं पाहिजे हे लक्षात ठेवलं. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी ही तुकाराम महाराजांची म्हण जरी लक्षात ठेवली तर आपल्याला बेण्याची व्याख्या लक्षात येईल. बेणं चांगलं असेल तर एकरी सात ते दहा टन उत्पादन वाढतं हे आपल्याला लक्षात आलेलं आहे. आता शेतकरी बंधूंनो, मशागत करायची. मशागत करत असताना पहिला नांगर शेतामध्ये घातल्यापासून सऱ्या सोडेपर्यंत आपण जे कामं करतो त्यामध्ये आडवी उभी.